Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. पुणे महापालिका निवडणुकीत मोठा ट्विस्ट, फडणवीसांची शिंदेसोबत युतीची घोषणा, अजित पवारांचा पक्ष वेगळ्या मोडमध्ये. पुणे महापालिका निवडणुकीत मोठा ट्विस्ट आला आहे, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिंदेंच्या शिवसेनेसोबत युतीची घोषणा केली आहे. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या चर्चांना आता उधाण आलं आहे. राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले आहे. राज्य निवडणूक आयोगाने आज पत्रकार परिषद घेत याबाबत घोषणा केली. यानंतर राजकारणात हालचालींना वेग आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज पुणे शहराच्या दौऱ्यावर आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकांची घोषणा केल्यानंतर पुण्यात महायुतीत निवडणूक लढवणार का या प्रश्नावर रोखठोक उत्तर दिलं. पुणे महापालिका निवडणुकीत भाजपची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षासोबत युती होईल, पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत युती होणार नाही असं स्पष्ट केलं.
जास्तीत जास्त ठिकाणी भाजप आणि शिवसेनेची युती होईल. काही ठिकाणी भाजप शिवसेना राष्ट्रवादी युती होईल. एखाद दोन ठिकाणी भाजपा राष्ट्रवादी युती देखील होताना आपल्याला पाहायला मिळेल. आता तुम्ही पुण्यामध्ये मला विचारालच म्हणून सांगतो, पुण्यामध्ये मात्र अजितदादांची आमची चर्चा झालेली आहे. आम्ही दोघेही इथले मोठे पक्ष आहोत. भाजपने 5 वर्ष चांगल्या पद्धतीनं पुण्याचा विकास केलेला आहे. त्यामुळे कदाचित पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी अमोरासमोर लढताना त्या ठिकाणी पाहायला मिळतील. पण असं असलं तरीही मैत्रीपूर्ण लढत असेल, याच्यामध्ये कुठेही कटुता नसेल.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.